संदीप शिंदेबद्दल एक वाक्य बोलू शकतो. आओ चलो दीप जलाए जहा अभी भी अंधेरा है. एक ध्येयवेडा व्यक्ती मनोरुग्णांच्या आयुष्यात देवदूत बनून येतो. ज्याला घर नाही, दार नाही, कोणी जवळ करत नाही, अशा मनोरुग्णांना प्रभूजी म्हणत आपले आयुष्य त्यासाठी झोकून देतो. त्यांची आई वडिलांप्रमाणे सेवा करतो. अशा व्यक्तीला लौकिक अर्थाने काय म्हणावे? सामान्यातील असामान्य व्यक्तिमत्व म्हणजे संदीप शिंदे, ज्याच्यामुळे यवतमाळचं नाव सेवा कार्यात राज्यातच नव्हे तर भारतभर होत आहे. Nandadip Foundation संचालित मनोरुग्ण निवारा केंद्राच्या माध्यमातून संदीप 2 वर्षातच संदीपने 628 प्रभूजींना निवारा उपलब्ध करून दिला. 500च्या वर प्रभूजींना औषध उपचार करून स्वगृही पोहोचवून दिले. अशा संत प्रवृत्तीच्या माणसाला त्याच्या कर्तृत्वाचा सन्मान करताना आम्हाला अत्यानंद होत आहे. शिवसमर्थ ढोल ताशा पथकाकडून त्यांच्या या कार्याला फुल फुलाची पाकळी म्हणून छोटीशी सहयोग राशी आम्ही समर्पित करीत आहोत. त्यासाठी मी संदीप शिंदे यांना मंचावर आमंत्रित करतो. श्री संदीप शिंदे यांनी सहयोग राशी व सन्मान स्वीकारावा आणि महाराजांना विनंती करतो आणि पूर्ण मंचाला विनंती करतो की त्यांनी संदीप शिंदे यांचा सत्कार करावा. आज संदीप भाऊचं काम खूप मोठं झालं आहे, पण संदीप भाऊला सत्कारासाठी फोन केला तेव्हा त्यांनी एक आठवण करून दिली की आजपर्यंत मला 300च्या जवळपास सत्कार भेटले, पण मी एक गोष्ट विसरू शकत नाही. जेव्हा मी काम सुरू केले तेव्हा सर्वात पहिला सत्कार शिवसमर्थांनी माझा केला होता, हे आवर्जून त्यांनी मला सांगायला सांगितलं. धन्यवाद. आता पुढील संचालनासाठी.